राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीने माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण इयत्ता नववी ते बारावीपर्यंत शिकविणाऱ्या शिक्षकांसाठी महाळंग्रा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे डी बी ग्रुपच्या इन्स्टिट्यूटमध्ये घेण्यात आले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे या संस्थेमार्फत शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी संपूर्ण राज्यात वैविध्यपूर्ण उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये उल्लेखित केल्याप्रमाणे शिक्षक हा शिक्षण व्यवस्थेतील मूलभूत बदलाच्या केंद्रस्थानी असल्याने पायाभूत स्तरापासून माध्यमिक स्तरापर्यंत प्रत्येक शिक्षकांचे सक्षमीकरण होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. धोरणातील तरतुदीनुसार शिक्षकांचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास होण्याच्या दृष्टीने प्रस्तुत माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावरील शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणात सोमवंशी एस बी, प्राध्यापक खेडकर एन आर, प्राध्यापक पासामे बी एस, प्राध्यापक हुडगे एस व्ही, प्राध्यापक चामे D H, Shri Birajdar A A, Shri Gutte ji R, Shri प्राध्यापक नलवाड N D, Shri Chalwade Umakant sir, Shri Barde G S, Shri Achwale A P या सर्वांनी मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणाचे प्रमुख रवींद्र चिमंदरे, जिल्हा गट समन्वयक भापकर सतीश सर, प्रशासकीय अधिकारी श्रीहरी वेद पाठक यांनी प्रशिक्षणाची पूर्ण तयारी करून घेतली. यावेळी डाएटच्या प्राचार्य डॉक्टर भागीरथी गिरी मॅडम.
आवाज नाही येतो. आता पहिले ते आठवीचा आवाज पण असतो बरं का, आताच नाही. नमस्कार. छान. आजच्या या प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवशी उपस्थित असणारे माझे सहकारी भापकर सर, या संस्थेचे खर तर प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने आमचे वेद पाठक सर करतात. असे वेद पाठक सर या संस्थेचे संस्थापक इथं जरी नसतील तरी आपल्याला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणारे आमचे दिनेशजी बोबडे सर, प्रशिक्षणाची ही धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे असे आमचे साधन व्यक्तीचे मंगल सर, बाकी सर्व साधन व्यक्ती आणि आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी. खरं तर आता भापकर सर म्हटल्याप्रमाणे आपण, मला तरी वाटतंय की आपण प्रशा शासनाच्या ट्रेनिंगमध्ये पहिल्यांदा बघतोय शासनाच्या, कारण आपण सध्या पाहतोय निवड श्रेणी असेल, वरिष्ठ वेतन श्रेणी असेल, ऑनलाईन पद्धतीने होत आहे, त्यामुळे आपण घरी किंवा शाळेत बसून ते प्रशिक्षण पूर्ण करतो. परंतु आज मात्र आपल्याला या प्रशासनाच्या ट्रेनिंग बसलो आणि प्रशिक्षणाचं नाव असं आहे, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांची क्षमता वृद्धी प्रशिक्षण. का बरं हे नाव ठेवण्याची गरज पडली असं? मग आमच्यात क्षमता नाहीयेत? आहेत की आमच्यात क्षमता आहेत, आमच्याकडे बुद्धिमत्ता आहे, आमच्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत. फक्त ते बाहेर काढण्याची वेळ आता आलेली आहे, म्हणून आम्हाला वृद्धी करण्याची गरज आहे. त्याच्यात वृद्धी करायची आहे, ते बाहेर काढायचे. आपण असं कधीच म्हणतो की मुलांच्या सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने मुलांमध्ये असलेल्या सगळ्या, मग माझा एक प्रश्न की आपल्या तरी सगळ्या गोष्टी बाहेर पडतात का? आपण तरी तेवढ्या शंभर टक्के क्षमतेनं काम करतो का? माझ्याकडे खूप साऱ्या क्षमता आहेत, माझ्याकडे खेळाची क्षमता आहे, माझ्याकडे संगीताची क्षमता आहे, माझ्याकडे विज्ञानाची वैज्ञानिक दृष्टिकोनाची क्षमता आहे, परंतु मी शंभर टक्के त्या ताकदीनं मुलांपर्यंत जातो का? आणि जात असेल तर मग हा जो गॅप कुठेतरी आपल्याला दिसतोय की दहावीचा निकाल आम्हाला शंभर टक्के दिसतोय. कालपासून आपण न्यास पाहिला असेल, कदाचित उद्या पहा, पीजीआय पहा, तिथं आपण पाहत असेल तर नववी दहावी जवळजवळ सव्वीसाव्या क्रमांकावर महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्हा आहे. का बरं? मग हा जो विरोधाभास चाललाय की आम्ही इकडे म्हणतोय की लातूर पॅटर्न आहे, दहावी बारावी मध्ये नीट मध्ये आमचा लातूर पॅटर्न दिसायला लागतो आणि कुठेतरी आम्ही बाकीचं शिक्षण बघत असेल, बाकीच्या गोष्टी बघत असेल, नॅशनल लेवलवर बघत असेल तर मग मात्र आम्ही पंचवीसाव्या क्रमांकावर, सव्वीसाव्या क्रमांकावर, पंधराव्या क्रमांकावर, अठराव्या क्रमांकावर दिसतो. मग हा जो काही विरोध आहे, विरोधाभास आहे, मग तो कशामुळे झाला यावर चिंतन करण्याची गरज आहे, यावर विचार करण्याची. तुम्हाला आला आणि मला या लातूर जिल्ह्यात काम करतोय, या शिक्षण क्षेत्रात काम करतोय म्हणून ही विचार करण्याची वेळ आहे. आणि म्हणून या विचारांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच्यावर खूप सारं चिंतन झालं. आम्ही पहिले ते आठवी पर्यंत पाच दिवसाचं ट्रेनिंग दिलं, तिथं पण याच मुद्द्यावर फोकस होता. आता कुणीतरी सर संचलन करणारे सर म्हटले की बाबा एनईपी आला पण एनईपी सुरू नाही, एनईपी येऊन तीन वर्ष झालेत आणि आपण ज्या गोष्टी काम करतोय आज शिक्षण क्षेत्रामध्ये त्या सगळ्या एनईपीच्या अंतर्गत आहे. हे ट्रेनिंग सुद्धा एनईपी अंतर्गत आहे. कारण एनईपी आम्हाला सांगते की वर्षभरामध्ये एका शिक्षकाच्या किमान पन्नास तासिकाच्या ट्रेनिंग व्हावं, किमान पन्नास तासिका. का बरं मगाशी आता बापकर सर बोलले की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रात ज्ञान आपलं. आता एमडी झालेला आमचा एखादा डॉक्टर आहे म्हणून तो फक्त एमडी करून नाही चालू. बघा तुम्ही तुमच्या चाकूरमध्ये पण बघा, चाकूरमध्ये जे काही दहा पंधरा डॉक्टर आहेत ते आठवड्यातला किमान अर्धा दिवस तरी एकत्र बसतात, किमान अर्धा दिवस. बघा तुम्ही हॉस्पिटल एक दिवस बंद किंवा अर्धा दिवस बंद असं त्या डॉक्टर बाहेर लावलेलं असतं. त्याचं कारण असं आहे की जे डॉक्टर आहेत समजा तुमच्या चाकूरमधले ते एकत्र एका दिवशी कुठे हॉटेलमध्ये येतात, असतील आल्याच्या नंतर त्यांच्या क्षेत्रामध्ये काही नवीन आहे का या दृष्टीनं त्याच्यावरती चिंतन करतात एकमेकांच्या सहकार्यानं, किंवा एखादी परिषद आयोजित करतात, एखादा सेमिनार आयोजित करतात. आता बघा, बांधकाम क्षेत्रातले वेगवेगळे सेमिनार आपण पाहतो. कशामुळे? कारण बांधकाम क्षेत्र आपलं चार भिंती बांधणं म्हणजे बांधकाम क्षेत्र नाही. त्या बांधकाम क्षेत्रामध्ये इतक्या गोष्टी अपडेट झालेल्या आहेत, तर त्या अपडेट झालेल्या गोष्टी प्रत्येकापर्यंत जावा आणि प्रत्येकाला अपडेट होता यावं. आणि अपडेट झालं, कारण एखादा इंजिनियर वीस वर्षापूर्वीचं बांधकाम असेल तर आम्ही असं म्हणतो की नवीन इंजिनियर असा कोण आहे, नवीन आर्किटेक्चर कोण आहे की त्या पद्धतीचं मला घर बांधायचंय. मग माझ्या घर बांधण्याच्या संदर्भात अपेक्षा अशा आहेत की माझं घर हे इतरांपेक्षा उत्कृष्ट पद्धतीनं समोर दिसलं पाहिजे. हे जर माझी घर बांधण्याच्या संदर्भातली अपेक्षा असेल तर मग माझ्या मुलाच्या संदर्भात, कारण ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये मी वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष काम करतोय त्या शिक्षण क्षेत्रामध्ये पण काही गोष्टी नवीन येत असतील, काही अपडेट होत असतील. आणि आपण जर प्रगत राष्ट्राचा एक आलेख बघितला तर आपल्याला असं लक्षामध्ये येईल की जगाची जी बदलाची गती आहे, म्हणजे जग बदल आपण म्हणतो की जगाच्या बदलाची गती तर दोन वर्षाला दुप्पट होत चालली. आणि आमचा अभ्यासक्रम आम्ही आजही दोन हजार बाराच्या अभ्यासक्रमावर पाठ्यपुस्तक आणि अध्ययन अध्यापनाची प्रोसेस करतो. बघा, तुमच्या पाठ्यपुस्तकावर दोन हजार बाराचा अभ्यासक्रम आहे आहे आज दोन हजार चोवीस उजाडले, आम्ही बारा वर्ष झाले ते पुस्तक वापरतो. बारा वर्षामध्ये कुठलाच बदल झाला नसेल शिक्षण क्षेत्रामध्ये. आता आपण बाकीच्या क्षेत्राचा विचार करण्यापेक्षा मी ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्राचा आपण विचार करूया. काहीच बदल झाला नाही, खूप सारे बदल झाले. कारण जग जर दोन वर्षांना जर दोन वर्षांना जगाच्या बदलाची गती जर दुप्पट होत असेल तर याचा अर्थ आहे जगामध्ये खूप सारे बदल आहेत. खूप सारे बदल आहेत ते मला माहिती. एनईपी चा ड्राफ्ट येऊन जवळजवळ तीन ते साडेतीन वर्ष झाले. आपल्या या सभागृहामध्ये एनईपीचा ड्राफ्ट फक्त किती जणांनी वाचला एवढं सांगा. मी समजून घेतला अजिबात नाही म्हणणार, वाचलाय किती जणांनी? मराठीची पुस्तिका आली आहे दोनशे अडीचशे पानाची एनईपीचा ड्राफ्ट आपल्याला, इंग्रजी नाही, हिंदी नाही, तेलुगू नाही, सोडून देऊ आपण. पण आमच्या ज्याच्याशी आमच्या आमचा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये मराठीतनं एकशे शहाण्णव पेजेसचा ड्राफ्ट आहे, तो तरी आपण वाचलाय. आणि मग आम्ही असं म्हणतो की मग या शिक्षण क्षेत्रामध्ये एवढे सारे जी आर निघतात, एवढ्या साऱ्या गोष्टी येतात, तर एक लक्षात घ्या, एनईपी दोन हजार वीसचं धोरण जर चौतीस वर्षानंतर आमच्या आमच्या समोर येते, चौतीस वर्ष, एकोणीशे शहाऐंशीच्या राष्ट्रीय धोरणानंतरच चौतीस वर्षानंतरच हे शैक्षणिक धोरण आहे. याच्यानंतरचे या सभागृहामध्ये जे बसलेत ते किमान याच्यानंतरचे जास्तीत जास्त वीस वर्ष नोकरी करतात, बरोबर आहे. अठ्ठावन्न वर्षात आम्हाला किमान पंधरा ते वीस वर्षानंतर होणार आहे. म्हणजे तुम्हाला आणि मला या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताना याच धोरणावर काम करावं लागेल, कारण ते धोरण जर चौतीस वर्षानंतर बदलत असेल तर अपेक्षा आपण काहीच करत हरकत हे चौतीस वर्ष नाही, वीस वर्ष तरी. मग तुम्ही मी जोपर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये आहे त्या तोपर्यंत आम्हाला ह्या धोरणावर काम करायचंय तर मग ते धोरण धोरणातल्या तरतुदी काय आहेत, धोरणात काय अपेक्षा केली आहे, जर धोरण आलं असेल तर त्यात काय गोष्टी नवीन आहेत आणि माझ्या शिक्षण क्षेत्रातले बदल काय काय नवीन. अहो आमची साधी गाडी हो, त्याला आम्ही एक वर्ष सहा महिन्यानंतर त्याला सर्व्हिसिंग करायला तो आम्हाला सर्व्हिसिंग करायला आम्हाला सर्व्हिसिंग करावं लागेल ना. पेट्रोल न टाकता चालायला गेलं तर कुठंतरी गाडी आमची बंद पडेल. आणि मग एक लक्षात घ्या, हे जग जर एवढं बदलत असेल तर मग आमच्यासारखं पुराणं मॉडेल पुढे जायला तयार होणार नाही आणि मुलंही स्वीकारणार नाही. कारण तुम्ही मी काम करतोय, मुलांसाठी काम करतोय, विद्यार्थ्यांसाठी काम करतोय. आता आपण आपल्या दहावीला ज्या कृती पत्रिका आहेत ते सुद्धा एक एनईपीचा भाग आहे बरं का. कृती पत्रिका, कृती पत्रिकेचा अर्थ काय आहे? मुलांनी स्वतः कृती करणं. म्हणजे थोडक्यात काय आहे, ही जी शिक्षण शिक्षण पद्धती आहे ती मूल केंद्रित शिक्षण पद्धती आहे. आता एक साधा सोपा उपाय मी सांगते तुम्हाला. आपण वर्गामध्ये अध्यापनाची प्रक्रिया करतो. बघा मी आणखी पण म्हणते की अध्यापनाची प्रक्रिया करतो, बरोबर आहे. मग वर्गात माझ्या अध्यापनासाठी जर मला पस्तीस मिनिटाचा कालावधी असेल तर मी माझा स्वतः वर्गात अध्यापन करण्यासाठी किती वेळ देतो? पस्तीस मिनिटांपैकी तुमचे स्वतःचे किती मिनिट असतात? तीस मिनिट, बत्तीस मिनिट, बरोबर आहे? बरोबर आहे. आपण अध्यापन एवढं करतो आणि उरलेले तीन मिनिट मुलांकडे टाकतो. चल बाबा मी आता काय शिकवलं ते सांगतो आता. मग त्यातला एका दुसरा सांगतो आणि आम्ही आमच्या त्याच्यावर समाधान म्हणतो की मी शिकवलेलं बरोबर आहे, त्याला समजलं, त्यांना समजलं नाही. समजलं का नाही हेही मला माहित नाही, कारण ते तीन मिनिटामध्ये किती गोष्टी मला त्यांना समजलं. आणि मग आम्ही काय म्हणतो की जर तीस बत्तीस मिनिटं जर मी शिक्षण करून मला घेत असेल तर मग आमची शिक्षण पद्धती विद्यार्थी केंद्रित आहे, शिक्षक केंद्रित, शिक्षक केंद्रित. आणि आम्ही उभं बड्या बड्या गप्पा आणतो, आम्ही विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धतीचा अवलंब करतो, अजिबात नाही. आम्ही शिक्षक केंद्रित शिक्षण पद्धतीचाच अवलंब करतो. कारण आजही आम्ही विचार करतोय, मी अध्यापन कोणत्या पद्धतीने करू, मी अध्यापनापरी काय काय वापरू, मी कुठलं शैक्षणिक साहित्य वापरू, मी कोणकोणत्या गोष्टी वापरू, म्हणजे मी काय करू एवढ्यावरच आहे. पण त्याला काय हवं याचा टाचन मांडतो, बरोबर आहे. आता संस्थेच्या आहेत म्हणून मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे की तुम्ही रोज टाचन लिहिता, रोज त्या मुख्याध्यापकाच्या टेबलवर टाचनांचा असा ढीग पडतो, बरोबर आहे. टाचनात काय लिहिताना कोणती अध्यापन पद्धती वापरायची, बरोबर लिहिता, बरोबर. त्यासाठी मला एक दोन तीन चार ओळी काहीतरी काय करायचंय तेवढं मांडतो. आणि हे सगळं करण्याचा उद्देश काय असतो किंवा त्याच्यातून अपेक्षा काय काय अपेक्षा असते? मी जर टाचन समोर मांडते, त्या टाचन शिकवल्याच्या नंतर अपेक्षा काय असते आमची?
माझ्या समोरच्याला समजलं पाहिजे. बरोबर आहे? बरोबर आहे. हीच अपेक्षा असते ना, का मला समजलं पाहिजे ही अपेक्षा असते? नाही. मी शिकवलेलं माझ्या समोरच्या प्रत्येकाला समजलं पाहिजे ही मी अपेक्षा ठेवून हे काम करतो. पण एक लक्षात घ्या, जर मी अपेक्षा त्याच्याकडनं करतोय तर मग तो पण माझ्याकडनं काहीतरी अपेक्षा, तो पण म्हणत असेल की सर मला नाही समजलं, तुम्ही जे गणित सांगता ते मला नाही समजत. पण आपण काय म्हणतो, ए शांत बसले, मी शिकवलेलं ऐकतो, मी सांगतोय तुला पुस्तकातलं. एक लक्षात घ्या, पुस्तकातलं सांगतोय, पुस्तकातलं शिकवतोय, पुस्तकाप्रमाणे जातोय. आता परत एक प्रश्न विचारते, पाठ्यपुस्तकाची संख्या कुणाच्या संख्येनुसार शाळेत येते? आठवी पर्यंत, आता नववी दहावीचे पुस्तक येत नाही,
विद्यार्थी संख्या.
विद्यार्थी संख्येनुसार, बरोबर आहे. पाठ्यपुस्तक विद्यार्थी संख्येनुसार येते का? असं येत आहे विद्यार्थी पन्नास प्लस पाच शिक्षक म्हणून पंचावन्न पुस्तक द्यायला बघितलं आपण. काय करतात आमचे बीआरसी वाले विचारतात तुम्हाला, सर तुमचे विद्यार्थी पाचवीचे सांगा बरं का किती येते, आणि जे म्हणतात सर लगेच पन्नासचाच आकडा काढून देणार, ते वरून दोन असे म्हणत नाहीत की सर तुम्हाला पण एक राहू दे, नाही म्हणणार, ते पन्नासच बरोबर काढून देणार. याचा अर्थ लक्षात घ्या, जर पाठ्यपुस्तक मुलांच्या संख्येनुसार येत असेल, याचा अर्थ जर त्याच्यासाठी येत असेल तर त्यातली भाषा कुणासाठी असेल? त्याच्यासाठी असेल. त्यातल्या आकृत्या कुणासाठी असतील? त्यातले गणित कुणासाठी असतील? त्यातली भूमिती कुणासाठी असेल? मग आमचा काय टास्क की मी ते त्यातलं जे पाठ्यपुस्तक मी घेतो आणि मी वाचायला सुरुवात करतो, मी शिकवायला सुरुवात करतो, आणि आमची अशी धारणा आहे की मी शिकवल्याशिवाय त्याला समजत नाही. आपण म्हणतो मॅडम ते पाठ्यपुस्तकात त्याला नाव पाठ्यपुस्तक त्याच्यासाठी हो, तुमच्यासाठी नाहीये, ते एक संदर्भ ग्रंथ आहे. आम्हाला पाठ्यपुस्तकाच्या बाहेर जाऊन काही गोष्टी सांगणं अपेक्षित आहे. आता आपण कुठेतरी असं म्हणतो आउट ऑफ बॉक्स थिंकिंग विचार करा. अहो मुलांनी नाही, आम्ही विचार करावा लागेल आउट ऑफ बॉक्स थिंकिंग. आम्ही विचार केला कारण एनईपी आम्हाला स्पष्ट सांगतंय. एनईपीचं तुम्ही जर काढून बघितलं तर एनईपी मध्ये एक चार पाच मुद्दे मांडला की काय अपेक्षा आहे, कसा विद्यार्थी तयार करावा. या संदर्भात एनईपी ने आम्हाला सांगितले की मुलांना कौशल्य विकसित करा. कुठलं कौशल्य विकसित करायचं? Critical thinking, creative thinking, communication, जे की आमच्या मुलांमध्ये तर काही राहिलंच नाही आहे. अगदी घरी सुद्धा राहिलं नाही आमच्या कम्युनिकेशन. घरी सुद्धा बाबा इकडे मोबाईल घेऊन बसत, आई तिकडे टीव्ही बघायला असते, पोरगा त्याचा त्याचा दुसरा मोबाईल घेऊन राहते आणि पोरगी काहीतरी गेम बघायला गेली असते. कुणाच्या कुणाच्यात आहे कम्युनिकेशन? आमचं कोणाच्यातच नाही. आणि कम्युनिकेशन नाही म्हणून कोलॅबरेशन नाही, आणि हे सगळं नाही म्हणून नववी दहावीचे पोरं आत्महत्या करायला लागले. त्याला सोपा सरळ उपाय, घरी संवाद नाही, शिक्षक संवाद करू देत नाही, आणि मग माझ्या मनात ते काही घातलंय त्याला आउटलेट कुठे? कुठंच नाही. आणि म्हणून आत्महत्यासारख्या घटना समोर येतात. आणि म्हणून एनईपीनं आम्हाला सांगितलंय की जर मुलांमध्ये हे स्किल डेव्हलप करायचे असेल तर आमची जी आतापर्यंतची काही धारणा होती की मी शिकवलं तर हा शिकतो, किंवा तर हे शिकतात. मला एक सांगा, आपण आता सरांचं तर बरेच जण वीस पंचवीस तीस वर्ष झाला नोकऱ्या करतोय, शिकवतोय. माझ्या वर्गातला शंभर टक्के पोरं शिकलेले कोणाला दिसले कसे की माझा वर्ग मॅडम शंभर टक्के शिकतो, शंभर टक्के ज्या काही क्षमता अपेक्षित आहे, ज्या काही लर्निंग आउटकम्स अपेक्षित आहेत ते लर्निंग आउटकम्स आमचे पूर्ण होतात, असा आहे कोणाचा वर्ग? का बरं? मग आम्ही काय म्हणतो माहितीये का की आमच्या वर्गातले मॅडम ते दोन तीन पोरांना सोडून बाकी काय सगळ्यांना येते हो, दोन तीन पोरांना सोडून. ते दोन तीन पोरं आमच्यासाठी दोन तीन पोरं असतात, परंतु त्याच्यामुळे तर कुठं ते शंभर टक्के असं होत नाही. म्हणून मला एक लक्षात घ्या की ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान मांडलं, त्या संविधानामध्ये त्यांनी एक वाक्य मांडलं होतं, सर्व मुलांना शिक्षणाचा अधिकार आहे, बरोबर आहे. आणि माझ्या वर्गात मी काय मॅडम माझ्या पन्नास पैकी ह्या सत्तेचाळीस पोरांना येत आहे, त्या तीन पोरांना येत नाही, पण बघा सगळे पोरं शिकायला लागले. मग संविधानानं आम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला, मग त्या तीन पोरांना दिला, त्या तीन पोरांना पण आहे, परंतु आम्ही आमच्या सोयीनुसार त्याचा अर्थ घेतला. आम्ही असं म्हणलो की सगळे शिकतात मॅडम, ते तीन सोडून. आणि मग त्या तीनचं काय होत आहे लक्षात घ्या, ते तीन तिथं बसतात, तिथून खिडकीच्या बाहेर बघायला लागतात आणि हळूहळू खिडकी खिडकीपासून दारापर्यंत कधी येतात कळत नाही, दारापासून कधी बाहेर गेला कळत नाही. आणि तुम्ही आणि मी या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांना शिक्कामोर्तब करतो शाळाबाह्य विद्यार्थी, आणि मग शाळाबाह्य सर्वेक्षण सुरू होतं. हे शाळाबाह्य विद्यार्थी तुमच्या आणि माझ्यामुळे, मी तुमच्यामुळे तर अजिबात म्हणणार नाही, त्यात मी पण आहे, कारण शिक्षण क्षेत्रातल्या एका महत्वाच्या घटकावर मी पण काम करतो. जर चांगली गोष्ट झाली तर तुमची आणि माझी, आणि जर वाईट गोष्ट होत असेल तर त्याही त्यासाठी सुद्धा जबाबदार तुम्ही आणि मी. मग जर एक लक्षात घ्या, तर या गोष्टी जर आपण या दृष्टीने घेत असाल तर मग आपल्याला आज विचार करायची गरज आहे. आणि म्हणून बावीस जून दोन हजार पंधराचा एक महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आला, त्याला प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचा जी आर असं म्हणतो, आणि तो एक ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्रामध्ये आला. आदरणीय तत्कालीन प्रधान सचिव नंदकुमार साहेबांनी तो जी आर लिहिला होता. काय त्या जी आर मध्ये म्हणतात, आताच्या मुद्द्याला करून घेतले की जे डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं होतं की संविधानामध्ये की मुलां सर्व मुलांना शिक्षणाचा अधिकार. मग सर्व मुलांमध्ये आम्ही आमच्या सोयीनं घेतले की सत्तेचाळीस शिकले, ते तीन बाजूला शिकले, माझ्या वर्गातले सगळे शिकले, बरोबर आहे, सगळे शिकले, फक्त ते तीन सोडून. आणि मग हा अर्थ यायला लागला आणि मग कुठेतरी बदल जाणवायला लागला की ते तीन मुलावर दोन मुलावर काहीतरी वेगळ्या दृष्टीने विचार करावा लागेल. आणि म्हणून प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचा जी आर, ज्याला आपण माध्यमिकसाठी जलद शैक्षणिक आणि त्याच्यामध्ये एक विचार केला गेला की शंभर टक्के मुलांना शिक्षणाचा किंवा शंभर टक्के मुलं शिकली पाहिजे. मग जर शंभर टक्के मुलं शिकली पाहिजेत तर मग आता एक लक्षात घ्या, आता मगाशी पन्नासचा वर्ग, आता मगाशी पन्नास दोन तीन मुलं ते सत्तेचाळीस मुलं शिकले. आता आपल्याला असं म्हणता येतं की मॅडम, सत्तर सत्त्याण्णव टक्के मुलांना येतं, तीन टक्के मुलांना येत नाही. पण माझ्या मुलांना हे वाक्य म्हणता येतं आपल्याला? नाही म्हणता येणार. आणि म्हणून एनईपी महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के मुद्दा आणण्याचा उद्देशच हा होता की माझं अध्ययन अध्यापनाची प्रोसेस ही शंभर टक्के मुलांना शिक्त करण्यासाठी, शंभर टक्के मुलांना अध्ययन करण्यासाठी आहे. आणि म्हणून पहिली ते आठवीच्या ट्रेनिंगला नाव दिलेलं होतं अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन. आता आता मुद्दा होता बघा, तंत्रज्ञानाचा शिक्षणातील उपयोग. मी आणखीन त्याला थोडं दुरुस्त करते, तंत्रज्ञानाचा मुलांच्या शिकण्यासाठी काय उपयोग आहे. आम्ही असं म्हणतो, मॅडम लोक हे जे पीपीटी वापरले ना, हे माझ्या पिरियडचाच भाग होता, हे म्हणजे शिक्षणातला किंवा हे म्हणजे मुलांच्या शिकण्यातला भाग नाही. माझ्या मुलांनी स्वतः शिकण्यासाठी त्या तंत्रज्ञानाचा काय उपयोग करतात हे महत्वाचं. कारण जगामध्ये जर हे बदल घडत असतील तर माझ्या एकट्याच्या शिकवल्यानं माझ्या शंभरच्या वरती कव्हर होणं शक्य नाही. आता एक लक्षात घ्या, तुमच्या घरचं पोरगं बघा, एखादा मोबाईल घ्या, त्या स्मार्ट मोबाईल मधलं तुमचा अगदी कुणाचा नातू असेल, कुणाचा मूल असेल, त्याला जेवढं त्या मोबाईल मध्ये कळतं तेवढं तुम्हाला कळतं का? तोच तुम्हाला सांगतो, बाबा गुगल मध्ये हे बघा, बाबा युट्यूबवर हे मिळतं बघा, त्याला कुणी हे सांगतं? आणि म्हणून ओएसडी कंट्री ज्याला प्रगत राष्ट्र जे एकत्र येऊन काम करतात त्यांच्यानुसार आज त्या एनईपी मध्ये सुद्धा एक वाक्य आहे, learning to learn. Learning to learn means शिकायचं कसं, हे शिकणं कुणी मी नाही, त्याची त्याला त्याला संगीताची आवड आहे, मला गुरुजी म्हणून संगीत येत नाही म्हणून आपण त्या संगीताच्या आवडीला खुंटवतो, त्याला आम्ही देऊच नाही शकत. मग त्याच्यासमोर द्या ना पर्याय, तू संगीतातला आहेस, बघ तुला जिथे जिथे संगीताबद्दल माहिती मिळते त्या त्या प्रमाणात तू ते शिक. बघा मुलं छानपैकी शिकायला लागतात, मुलं छानपैकी स्वतः शिकतात, विचारतात मुलांमध्ये, गुगलवर जातात आणि गुगलवर नाही कळत एखादा संगीतज्ञ त्यांची ती शोधून काढतात, तुम्हाला मला माहित पण नसतं. मग जर ही शिकण्याची प्रोसेस असेल तर मग मला माझ्या नववी दहावी मध्ये पण ही शिकण्याची प्रोसेस आणता आली पाहिजे. कारण मी एकटा जर पुरेसा असेल तर आतापर्यंतची ही जी कंडिशन आहे की मुलं मागं राहणे किंवा हे पीजीआय मध्ये, हे न्यास मध्ये, हे असं मधला जर रिपोर्ट पाहत असेल तर आमच्या डोळ्यामध्ये हा लातूरचाच रिपोर्ट आहे का असं दिसत वाटतं. मग जर ही कंडिशन येत असेल तर तुम्हाला मला या सगळ्या गोष्टीवर कुठंतरी चिंतन मंथन करण्याची गरज आहे. हे इथं शिकवले पीपीटी, चार पीपीटी झाल्या आणि चार पीपीटी मी घेऊन पुढे जाणं हे अपेक्षित नाहीये. या चार पीपीटी यातला सुलभच बोलणं आणि तुमच्या समोरचं पुस्तक या सगळ्यावर तुम्हाला चिंतन करावं लागेल की बाबा हे काय चाललंय, याच्यात एनसीएफ एनसीएफ काय आहे, एससीएफ काय आहे. एससीएफ वर मागच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला स्टेट करिक्युलम बरोबर आहे, ज्याच्यावर आपलं पाठ्यपुस्तक तयार होतं. आता आता काही दिवसानंतर पाठ्यपुस्तक तयार होईल, जे की आता आपण दोन हजार बारा पासून वापरतोय, त्याच्यामध्ये बदल होऊन, कारण एनईपीच्या एनईपी नुसार एनसीएफ तयार होतो. एनसीएफ काय असतो? National curriculum. त्याच्यावर आधारित आम्ही आमच्या परिस्थितीनुरूप, आमच्या महाराष्ट्रामध्ये जी कंडिशन आहे त्याच्यानुसार आम्ही एससीएफ तयार करतोय. आणि सध्या मागच्या पंधरा दिवसामध्ये एससीएफ मध्ये जो एससीएफचा ड्राफ्ट एक ऍपवर टाकलेला आहे, ते ऍप आपल्यासोबत आलेलं आहे आणि त्यात आम्हाला काही ऍड करायचंय का? किती जणांनी आपल्या या सभागृहातल्या लोकांनी ऍड केले त्याच्यामध्ये की मला असं वाटतंय नाही, आम्ही ते पाहिलं पण नाही की आम्ही अपडेट, म्हणजे जे माझ्यासाठी येतं तेच मला माहित नाही. एससीएफ पुढचे दहा वर्ष चालणार आहे, त्याच्यावरचा करिक्युलम मला दहा वर्ष राबवावा लागणार आहे आणि त्यात मला काय मग मन मग आम्ही असं म्हणतो की माझ्या म्हणण्याला कुठं नाहीतरी वाव वाटतो. एक लक्षात घ्या, शासन सुद्धा आपल्याला प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतं, प्रत्येकाचा विचार महत्वाचा असतो, प्रत्येकाचं चिंतन महत्वाचं असतं, प्रत्येकाचा मेंदू महत्वाचा असतो, परंतु आपण त्याच्याकडे डोळे उघडून बघत नाही. ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतोय त्यातले जी आर तरी आम्ही किती वाचतो, त्यातले परिपत्रक तरी किती वाचतो, त्यातल्या ह्या गोष्टी किती पाहतो, आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही पाहत नाही. मग ओझरतं का होईना हे ट्रेनिंग म्हणजे तुम्हाला एक सांगते, अवेअरनेस येण्यासाठी. हे ट्रेनिंग म्हणजे परिपूर्ण ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी नाही, कारण ज्ञान कोणी कोणाला देत नसतं. हे जे काही चाललंय, तुमच्यासमोर जे काही पुस्तक आहे त्याच्यावर तुमचं स्वतःच चिंतन हवं. स्वतः विचार करा की बाबा याच्यामध्ये ही गोष्ट मांडली, इकडे ही गोष्ट मांडली आहे, माझा सुलभक हे सांगतोय, तर मग चर्चा करा, यातनं मला काय करता येईल, माझ्या वर्गात काय बदल करता येईल. कारण या जगात माझ्या विद्यार्थ्यांना टिकवायचं असेल तर मला माझ्या अध्ययन अध्यापनाच्या प्रोसेसमध्ये बदल करावा लागेल. तर आमच्या आजपर्यंतची जी धारणा होती की मी शिकवलं की तो शिकवतो, अहो त्या कोरोनानं ते पण बाजूला केली हो आपली धारणा. कोरोनानं सांगून दिला की अरे बाबा तू नाही शिकवला तरी मुलं काही प्रमाणात शिकतात, कारण मुलांना कळतं, मुलांना चालतो, मुलं विचार करतात आणि त्यानुसार त्यांचं शिकणं हे घडत असतं. म्हणून एक लक्षात घ्या, हे शिकणं घडण्यासाठी जिथं तो अडतोय तेवढ्या सपोर्ट करायचं माझं काम आहे. आणि म्हणून आपण फॅसिलेटर म्हणतोय बघा स्वतःला. आता आपण शिक्षक नाही म्हणत, काय म्हणतोय आम्ही? फॅसिलेटर, सुलभक. पण सुलभक याचा अर्थ आहे की जर एखादी गोष्ट कुठं अडत असेल तर तेवढ्या पुरता जर मला सपोर्ट करता आला त्याच्या शिकण्याच्या प्रक्रियेत तर त्याची शिकण्याची प्रक्रिया पुढे जाते. आणि म्हणून एक लक्षात घ्या, हे एनईपी असेल, एलसीएफ असेल, एससीएफ असेल, तंत्रज्ञान असेल किंवा इतर साऱ्या गोष्टी असतील, यावर आज चिंतन करण्याची वेळ आहे. खरं तर ही चिंतन कार्यशाळा म्हणायला काहीच हरकत नाही, कारण चिंतन यासाठी म्हणते की अनुभव किंवा एखादा मुद्दा, त्यावर स्वतःचे विचार आणि त्यातनं काहीतरी जे वेगळं येतं ते म्हणजे माझं स्वतःचं चिंतन असं, त्याला आपण ऍप्लिकेशन लेवल म्हणतो. आणि एक लक्षात घ्या, आपल्याकडं आपल्या मुलांची सुद्धा ऍप्लिकेशन लेवल कमी आहे, मुलांची सुद्धा ऍप्लिकेशन. आणि म्हणून नीटमध्ये लातूर प्रॉपरचे मुलं जास्त येत नाहीत, बाहेरून येतात म्हणून आपल्या, पण नीट कुठलीही स्पर्धा का बरं?
ती ऍप्लिकेशन लेवलवर असते.
कारण तुमचे ऍप्लिकेशन लेवल तपासले जाते.
म्हणून परवा एक तुम्ही बातमी वाचली असेल, C B S E board open book test घेणार.
तुम्ही त्या पुस्तकावरचाच विचार करता, तुम्ही त्या वाक्यावरचाच विचार करता, तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या समोर असतं, परंतु तुम्हाला उत्तर लिहायचं नसतं, त्यातनं तुम्हाला निघणारा गाभा लिहायचा असतो.
काय याचा अर्थ? ओपन बुक टेस्ट याचा अर्थ काय?
आणि म्हणून सीबीएसई आता बदलायला तयार झाले. कदाचित उद्या स्टेट बोर्ड पण बदलेल, ते पण म्हणेल की ओपन बुक टेस्ट घेऊ आणि मुलांची ऍप्लिकेशन, कारण मुलांची ऍप्लिकेशन लेवल चेक केल्याशिवाय आपल्याला मुलांना पुढे जाणं सोपं होणार नाही. कारण जगात जर तुम्ही पाहत असताल तर जगामध्ये आपण असं म्हणतो, एक लक्षात घ्या, भारतातले आपण खूप अभिमानाने म्हणतो माझा मुलगा अमेरिकेला गेला, माझा मुलगा इंग्लंडमध्ये गेला. अहो कधीतरी अशी वेळ येऊ द्या आमच्या भारतात, कधीतरी आमच्या लातूरमध्ये अशी वेळ येऊ द्या, अमेरिकेतल्या पालकांना म्हणलं पाहिजे की माझा मुलगा लातूरमधल्या एम I D C मध्ये ह्या ह्या कंपनीमध्ये गेला आणि ती कंपनी आमच्या मुलांनी काढावी. तर खऱ्या अर्थानं जगाच्या बदलाप्रमाणे आम्ही आम्ही बदलू, तर खऱ्या अर्थानं या जगाच्या बदलाप्रमाणे आमचं मूल आम्ही तयार करतोय. आणि म्हणून तुम्हाला मला या एनईपीच्या एकविसाव्या शतकामध्ये आज विचार करण्याची गरज आहे की आतापर्यंत जे केलं त्याच्यावरनं काही बदललेली परिस्थिती दिसत नाही, आणखीनही गॅप आहे. मग हे गॅप जर भरून काढायचे असतील तर मग आम्हाला आमच्या अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये कुठंतरी बदल करावा लागेल, बदल स्वीकारावा लागेल. जे बदल आले त्यासाठी आम्हाला अपडेट व्हावं लागेल. मला पण पाहावं लागेल की शिक्षण क्षेत्रात काय नवीन आलं, आणि मग जर ते पाय ते पाहिल्याच्या नंतर मग मला ते स्वीकारावं लागेल, आणि मग मी ते स्वीकारल्याच्या नंतर मला माझ्या मुलामध्ये ते इम्प्लिमेंटेशन करता येईल. ही प्रोसेस खूप लांब आहे, परंतु या बदला बदलाला आता मात्र आम्हाला आमच्यापासून सुरुवात करावं लागेल, माझ्यापासून सुरुवात करावं लागेल. जर बदल मी स्वीकारला तर जग स्वीकारेल. उगा आपण असं म्हणतो की नाही मॅडम, ती खालून येणारे पोरच तसे बदला ना, तुम्ही तुमच्या वर्गात बघा, परिस्थिती थोडी जी काय आहे त्याला बदलायला सुरुवात करा, नक्कीच चांगलेच येतील आणि मग आपण बदलतील आणि वेळ लागणार नाही. कधीतरी आमच्याकडे ही जी आहे ती नक्कीच आमच्याकडे येईल, महाराष्ट्रात येईल, लातूरमध्ये येईल, चाकूरमध्ये येईल कदाचित. तर ती परिस्थिती आणण्यासाठी मात्र जे काही शिलेदार व्हायचे ते तुम्हाला आणि मला व्हायचे. नक्कीच मला वाटतंय या बदलत्या शिक्षण प्रक्रियेचे आपण सर्वजण नक्की शिलेदार व्हाल ही अपेक्षा या प्रशिक्षणाच्या माध्यमातून व्यक्त करते.